Kolhapur सह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात लोकप्रिय ठरलेल्या भीमा कृषी प्रदर्शनाला शुक्रवारपासून मेरीवेदर ग्राउंडवर प्रारंभ झालाय. प्रदर्शनाच्या आज दुसऱ्या दिवशी नामवंत कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं झाली. त्यातून शेती आणि शेतकरी यांच्या प्रगतीसाठी कृतिशील विचारांची पेरणी झाली. नव्या तंत्रज्ञानाशी सांगड घालत शेतकऱ्यांनी आधुनिक पद्धतीनं शेती केली तरच कृषीप्रधान असणाऱ्या भारताचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे, असा संदेश कृषी तज्ज्ञांनी दिलाय. खासदार dhananjay mahadik यांच्या वतीनं Kolhapur आत भीमा कृषी प्रदर्शन सुरू झालंय. शेती क्षेत्रात झालेले नवीन बदल आणि तंत्रज्ञान यांची सांगड घालत शेतकऱ्यांनी शेती कशी करावी याची माहिती होण्यासाठी हे प्रदर्शन आयोजित केलं जातं. यावर्षीच्या कृषी प्रदर्शनाला शुक्रवारपासून प्रारंभ झाला. आज प्रदर्शनाच्या दुसऱ्या दिवशी नामवंत कृषी तज्ज्ञांची व्याख्यानं झाली. त्यामध्ये doctor Yogesh Ban, doctor Sam Ludrick आणि प्राचार्य अरुण मराठे या कृषी तज्ज्ञांचा समावेश होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भरड धान्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यानुसार शेंडा पार्कातील विभागीय संशोधन केंद्रातील नाचणी पैदास तज्ज्ञ डॉक्टर योगेश बन यांचं पौष्टिक तृणधान्य पीक आणि आहारातील महत्त्व, लागवड तंत्रज्ञान या विषयावर व्याख्यान झालं. Kolhapur जिल्ह्यात ऊस, भात या पिकाबरोबर नाचणीचं पीकही मोठ्या प्रमाणावर घेतलं जातं. मात्र बदलती जीवनशैली आणि फास्ट फूडचा जमाना यामुळं पौष्टिक आणि जीवनसत्वयुक्त असणाऱ्या नाचणी खाद्यपदार्थाला फारशी मागणी नसल्याबद्दल डॉक्टर बन यांनी खंत व्यक्त केली. भावी पिढी सदृढ होण्यासाठी आहारात नाचणीचा वापर झाला पाहिजे अशी अपेक्षा डॉक्टर बन यांनी व्यक्त केली. तर शालेय पोषण आहार, रेशन धान्य दुकान आणि मध्यान्ह भोजन योजनेत नाचणीच्या पदार्थांचा वापर होण्यासाठी खासदार dhananjay mahadik यांनी शासन दरबारी प्रयत्न करावेत असं त्यांनी आवाहन केलं. पशुधन विकास अधिकारी डॉक्टर सॅम लुद्रिक यांचं जनावरांचा लंपी आजार आणि वंध्यत्व या विषयावर मार्गदर्शनपर व्याख्यान झालं. गोवंश प्रकारातील वीस हजार जनावरांना गेल्या वर्षी लंपी आजाराची लागण झाली होती. भविष्यात हा आजार जनावरांना होऊ नये यासाठी माझा गोठा स्वच्छ गोठा, लसीकरण मोहीम, जनावरांचं व्यवस्थापन, आहार व्यवस्थापन करणं आवश्यक आहे असं त्यांनी आवाहन केलं. जनावरांमध्ये कायमचं वंध्यत्व आणि तात्पुरतं वंध्यत्व असे दोन प्रकार आढळतात. मात्र त्यासाठी पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानं जनावरांवर योग्य औषधोपचार केले तर ही समस्या सुद्धा दूर होते असं डॉक्टर लुद्रिक यांनी सांगितलं. कृषी महाविद्यालयातील प्राचार्य अरुण मराठे यांचं पीक उत्पादन वाढीसाठी सूक्ष्म अन्नद्रव्यांचा फायदेशीर वापर या विषयावर व्याख्यान झालं. सध्या रासायनिक खतांचा वापर वाढल्यानं जमीन क्षारफुटीचं प्रमाण वाढलंय. भविष्यात हा धोका अधिक गंभीर होऊ नये यासाठी शेतकऱ्यांनी सेंद्रिय खतांचाच वापर करावा. जमीन सुदृढ तर मनुष्य सुदृढ असा मंत्र डॉक्टर मराठे यांनी दिला. यावेळी खासदार dhananjay mahadik, मंगलताई mahadik, शकुंतला mahadik, साधना mahadik, जे पी पाटील, संग्राम निकम, ईश्वर परमार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.